नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. भारतीय टपाल खात्याच्या वतीनं 37व्या अखिल भारतीय पोस्टल वेटलिफ्टिंग, पावर लिफ्टिंग आणि बेस्ट फिजिक्स स्पर्धेचं आयोजन 30 जानेवारी 2024 ते 2 फेब्रुवारी 2024 या कालावधीत श्री शिवछत्रपती क्रीडा संकुल, म्हाळुंगे, पुणे या ठिकाणी करण्यात आले. स्पर्धेचं उद्घाटन दिनांक 30 जानेवारी 2024 रोजी सकाळी 10 वाजता श्री शिवछत्रपती क्रीडा संकुल, म्हाळुंगे, पुणे या ठिकाणी PMC आयुक्त शेखर सिंह यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. तर महाराष्ट्र केसरी उपविजेते श्री किरण भगत हे मुख्य अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर Major General M. K. Khan, Additional Director General, Army Postal Service, Kishan Kumar Sharma, मुख्य Postmaster General, Maharashtra Circle, Ramchandra Jaybhaye, Postmaster General, Pune Region उपस्थित राहणार आहेत. या आधीची 36वी अखिल भारतीय पोस्टल वेटलिफ्टिंग, पावर लिफ्टिंग आणि बेस्ट फिजिक्स स्पर्धा राजस्थानमधील जयपूरमध्ये संपन्न झाली होती. पुण्यामध्ये आयोजित केलेल्या स्पर्धेत देशभरातील जवळपास 150 स्पर्धक सहभागी होणार आहेत.
पुण्यामध्ये आपण 37th All India Postal Weight Lifting, Power Lifting आणि बेस्ट फिजिक ही जी टुर्नामेंट करत आहोत, ही श्री शिवछत्रपती स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, बालेवाडी या ठिकाणी आपण करत आहोत. आणि यामध्ये वेगवेगळ्या 15 सर्कल्स, एक सर्कल म्हणजे जवळजवळ एका राज्याबरोबर असतं, अशा 15 सर्कल्सच्या टीम या ठिकाणी पार्टिसिपेट करत आहेत. पहिल्या दिवशी 30 तारखेला याचे इनॉग्रेशन होईल आणि त्यानंतर 10 कॅटेगरीमध्ये वेट लिफ्टिंगच्या टुर्नामेंट होतील. 31 तारीख आणि 1 फेब्रुवारीला पॉवर लिफ्टिंगच्या 8 कॅटेगरीमध्ये टुर्नामेंट्स होतील आणि 2 फेब्रुवारीला बेस्ट फिजिकच्या टुर्नामेंट 10 कॅटेगरीमध्ये होतील. त्या व्यतिरिक्त आर्म रेसलिंग हा नवीन गेम आहे, याचाही डेमो या ठिकाणी आपण क्लोजिंग सेरेमनीच्या अगोदर ठेवलेला आहे. आणि क्लोजिंग सेरेमनी जो आहे तो 2 तारखेला दुपारी 2:30पासून हा डेमो सुरू होईल आणि त्यानंतर एक 2-2.5 तासामध्ये पुढे हा क्लोजिंग सेरेमनी संपेल. तर आपणा सर्वांना विनंती आहे की बालेवाडी स्टेडियमला व्हिजिट करावे आणि ह्या टुर्नामेंटचा आनंद घ्यावा. धन्यवाद.
37th All India Postal Weightlifting, Power Lifting and Best Physique Tournament में कुल 15 स्टेट्स सहभागी हैं. सो इसमें से 7 स्टेट्स हैं जिन्होंने भाग नहीं लिया है. मैं जो स्टेट्स जिन्होंने भाग नहीं लिया है उनके नाम लेती हूँ. Jharkhand, Jammu and Kashmir, North East, Himachal Pradesh, Gujarat, Uttarakhand और पंजाब. ये स्टेट्स को छोड़कर बाकी 15 पोस्टल सर्कल्स में से कुल 100 51 प्लेयर्स पार्टिसिपेट कर रहे हैं 3 गेम्स में. ये 37th postal tournament है, 37th मतलब 1982 या 83 में शुरू हुआ होगा.
या स्पर्धेचा दिवसनिहाय कार्यक्रम कसा असेल पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. स्पर्धेचा दिवसनिहाय कार्यक्रम 30 जानेवारी 2024 वजनांच्या 10 प्रकारामध्ये वेट लिफ्टिंग स्पर्धा. 31 जानेवारी 2024 वजनाच्या 10 प्रकारांमध्ये पॉवर लिफ्टिंग स्पर्धा. 1 फेब्रुवारी 2024 सांस्कृतिक संध्या कार्यक्रमाचं आयोजन. 2 फेब्रुवारी 2024 वजनांच्या 8 प्रकारांमध्ये सर्वोत्कृष्ट शारीरिक स्पर्धा, आर्म रेसलिंग डेमो आणि समारोप समारंभ. या स्पर्धेतील विजेते केंद्र सरकारच्या आंतरविभागीय स्पर्धेमध्ये सहभागी होतील. तसेच बक्षीस वितरणादरम्यान सर्वोत्कृष्ट शारीरिक स्पर्धकात डाकश्री प्रदान केलं जाणार आहे. तसेच सर्व जनतेने ही स्पर्धा पाहण्यासाठी आणि खेळाडू आणि संघांना प्रोत्साहन देण्यासाठी उपस्थित राहावं असं आवाहन भारतीय डाक विभागातर्फे करण्यात आलंय.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.